नेहमी तीच तीच भाजी खाऊन कंटाळा येतो, काहीतरी वेगळ्या चवीचं आणि भन्नाट असं खाण्याची इच्छा होते कधीकधी. आज मी तुमच्यासोबत मेथी मसाला रेसिपी शेअर करणार आहे. एकदम हॉटेलच्या चवीची, घरच्या घरी आणि कमी साहित्यात तुम्ही तयार करू शकता. आणि ही भाजी बनवण्यासाठी फार काही वेगळं साहित्य लागत नाही, घरच्या साहित्यात तुम्ही तयार करू शकता आणि खूप छान होते, अगदी तुम्हाला हॉटेलचीच चव लागणार आहे. चला कशी बनवायची ते बघूया आपण. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटण. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि एक वाटी भाजलेले तीळ त्याच वाटीने मोजून घेतलेले आहे. तुम्ही भाजलेले शेंगदाणेसुद्धा घेऊ शकता. आणि अशा प्रकारचं एक पावडर बनवून घेतलेली आहे छान. आता ही आपण साईडला काढून घेऊया आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक दुसरं वाटण तयार करून घेऊया. आपल्याला लागणार आहे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, थोडंसं तव्यावर भाजून घेतलेलं, आणि धनेसुद्धा लागणार आहे आपल्याला. सर्व साहित्य मी भाजून घेतलेलं आहे थोडंसं, आणि भाजलेला कांदा, एक अद्रकचा तुकडासुद्धा घेतलेला आहे, यामुळे छान चव येते, आणि एक लसणाचा गाठा घेतलेला आहे. आता हे वाटण आपण थोडंसं पाणी घालून असं बारीक पेस्ट करायची आहे याची. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता मस्त अशी पेस्ट तयार झालेली आहे. मी अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलं होतं. आता इकडे मेथीची एक जुडी घेतलेली आहे, मस्त अशी निवडून हिरवीगार अशी जोडी, आणि त्याला थोडेसे कोवळे कोवळे देठंसुद्धा ठेवलेले आहेत. आणि या देठामध्ये पोषक घटक असतात, त्यामुळे मी ते काढलेले नाही. आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही भाजी आपण साईडला ठेवून देऊया, तोपर्यंत आपण ग्रेव्ही तयार करून घेऊया. कढई ठेवलेली आहे गरम करायला, त्यामध्ये आपण अर्धी वाटी तेल टाकून घेऊया. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकून घेऊया आता मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आहे आपल्याला आणि त्यामध्ये थोडंसं जिरं टाकून घेऊया. जिरं छान फुललेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण ती पेस्ट बनवलेली आहे ती कांद्याची, ती यामध्ये टाकून घेऊया आणि छान अशी तेलामध्ये मिक्स करायची आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची, अजिबात नाही वाढवायची आपल्याला, आणि असं मिक्स करायचं. आता हे पूर्ण तेलामध्ये मिक्स झालेलं आहे. आता आपण शेंगदाणे आणि तिळाची जी पावडर बनवली होती ती सुद्धा यामध्ये टाकून देऊया आणि छान असं एकजीव करूया दोन्हीही साहित्य. लो फ्लेमवरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे सर्व. छान असं मिक्स करून घेऊया आणि 2 मिनिटे असंच आपण तेल सुटेपर्यंत परतूया. आणि आता यामध्ये आपण मसाले टाकायचे आहेत. हळद टाकली आहे अर्धा चमचा, लाल तिखट 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा आणि किचन किंग मसाला टाकलेला आहे 1 चमचा. तुमच्या आवडीचे कुठलेही मसाले तुम्ही वापरू शकता. आता पूर्ण मसाले यामध्ये आपल्याला छान असे मिक्स करायचे आहेत आणि अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ग्रेव्ही बनवली तेच भांडं मी याच्यामध्ये टाकलं आहे. थोडंसं त्याला मसाला बाकी होता, त्यामुळे मी त्यामध्येच पाणी घेऊन यामध्ये टाकलेलं आहे. आता मिक्स करून आपल्याला तेल सुटेपर्यंत हा परतायचा आहे. 5 ते 7 मिनिटे असंच आपण तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला. अजून थोडा वेळ ठेवायचा आहे आपल्याला आणि एकदम भन्नाट अशी भाजी होते मंडळी. हॉटेलवर जायची गरजसुद्धा नाही, तुम्ही घरच्या घरी छान प्रकारे तयार करू शकता.
5 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त असं आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे कडेनं. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि तोपर्यंत आपण भाजी कट करून घेऊया. मेथीची धुवून आपण साईडला ठेवली होती, आता कट करून घ्यायची आहे. खूप बारीक नाही कट करायची आपल्याला, कारण आपण ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर ती भाजी छोटी होते, कमी होते आणि त्यामध्ये भाजी टाकली का नाही दिसली पाहिजे, त्यामुळे आपण थोडी मोठीच कट केलेली आहे. अशाच पद्धतीने सर्व भाजी मी आता कट करून घेते. तुम्ही पाहू शकता मस्त आपली छान अशी भाजी कट झालेली आहे. आता या ग्रेव्हीमध्ये आपल्याला ही भाजी टाकायची आहे. तुम्ही पाहू शकता मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला आणि पूर्ण एक जुडी मी यामध्ये टाकून दिलेली आहे. शिजल्यानंतर कमी होते भाजी ती, आता दिसत असेल जास्त तुम्हाला. पूर्ण यामध्ये मिक्स करायची आणि साईडला गरम पाणी ठेवायचं आहे आपल्याला भाजीमध्ये टाकण्यासाठी. पूर्ण भाजी आता यामध्ये मिक्स झालेली आहे. चवीनुसार मीठ आणि थोडीशी कापलेली कोथिंबीर टाकूया. आता ही दोन्ही मिक्स करायचं आहे आणि आपल्याला लो फ्लेमवर 2 ते 3 मिनिटे ही भाजीसाठी वाफ काढायची आहे. आपल्याला झाकण ठेवायचं आहे यावरती फक्त 2 ते 3 मिनिटे, म्हणजे भाजी छान शिजते. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण उघडून बघूया. मस्त अशी आपली ही भाजी शिजलेली आहे, वाफवलेली आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकूया. आपल्याला हॉटेलच्या चवीची बनवायची आहे, त्यामुळे पाणी मी कमी टाकणार आहे. हॉटेलच्या भाज्या थोड्या घट्टसरच असतात. गरम पाणी टाकलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि पाणी टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला मिक्स करायचं आहे सर्व आणि पुन्हा आपल्याला झाकण ठेवून याची वाफ काढायची आहे. 2 ते 3 मिनिटे झाकण ठेवूया, म्हणजे एकदम अशी छान भाजी आपली शिजते. फक्त 2च मिनिटे आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. 2 मिनिटांनंतर झाकण उघडून बघूया. मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. एकदम रेस्टॉरंट स्टाईल भन्नाट चवीची भाजी आपली तयार झालेली आहे.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा.
एका डिशमध्ये ही भाजी काढून घेतलेली आहे. मंडळी, तुम्ही सुद्धा अशा प्रकारे भाजी करून बघा, मेथी मसाला भाजी. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. मंडळी, आजची रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. मंडळी, भेटूया अशाच मस्त छान भन्नाट झणझणीत रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.